शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत आणि त्याबद्दल नवीन नवीन नेहमी दाखवण्याचा माझा प्रयत्न असतो. त्याच प्रयत्नातून आज आपण वाकी, तालुका *सांगोला, जिल्हा सोलापूर येथे केळीच्या प्लॉटवर आलो आहेत. तर केळीच्या प्लॉटमध्ये सध्या हार्वेस्टिंगचं, एक्सपोर्टचा माल काढण्याचं, पॅकिंगचं काम चालू आहे. तर ते कसं कसं असते, त्याची प्रोसेस काय असते, तर ते मी तुम्हाला आज इथं लाईव्हमध्ये दाखवतो. तर मित्रांनो, आज 29 मार्च 2024 रोजी इथं केळीच्या हार्वेस्टिंगचं काम चालू आहे आणि ते काम कसं कसं असते, एकदा की व्यवहार झाला की त्यानंतर त्याची तोडणी चालू होते. तोडणी झाल्यानंतर त्याची जी पॅकिंग सिस्टीम असते, एक्सपोर्टसाठी जी पॅकिंग सिस्टीम असते, तर ती मी तुम्हाला तिचं आज प्रत्यक्षात लाईव्हमध्ये दाखवतो. सुरुवातीला जी फळं तयार झाली आहेत, जे घड आंब्या केळी जे तयार झाले आहेत त्याची तोडणी करून ते घड बाहेर आणले जातात. त्यानंतर त्यावर बरीच प्रोसेस असते, ती तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही समोर बघताय, आता अगोदर झाडावरून असे घड तोडून आणले जातात. घड तोडून आणल्यानंतर त्याचं जे काय व्यवस्थापन असते, ते कोणत्या औषधात बुडवायचं, कसं बुडवायचं, किती वेळ बुडवायचं, हे तुम्हाला आता सगळं प्रत्यक्षात बघायला मिळेल. हे सुरुवातीला अशा प्रकारे बागेतून घड तोडून आणले जातात. घड तोडून आणल्यानंतर पाठीमागं जो केळीच्या पाठीमागे फ्लॉवरिंग नंतर जे राहिलेला भाग असतो तो या ठिकाणी काढला जातो. ते काढल्यानंतर नायलॉनच्या रशीनं हे अशा प्रकारे त्याची कटिंग केली जाते. भैया, गाव कौन सा है आपका?
बंगाल.
बंगाल, वेस्ट बंगालचे सगळे हे जे कार्यकर्ते आहेत तिथले आहेत.
मालदा जिल्हा.
हे अशा पद्धतीने ते कट करायचं. कट करून त्यानंतर या पाण्यामध्ये ते साफ केलं जातं. त्यामध्ये सी केमिकल म्हणून काहीतरी मला सांगितलं त्याने, पण त्यांना पण एक्झॅक्ट ते सांगता आलं नाही. त्यानंतर तिथं जिथून भाग कट केला असतो, एक्स्ट्राचा भाग जो आहे तो इथं कटिंग केली जाते. कटिंग करून इथं सॉर्टिंग होतं. सॉर्टिंग म्हणजे जे एखादं फळ खराब आहे, जोड आहे किंवा थ्रिप्स आहे, डाग आहे किंवा एखादं जे खराब झालं आहे, तर ते फळ साईडला काढलं जातं. सॉर्टिंग करून इथं या एका दोन ड्रम आहेत. हा पहिला ड्रम, हा दुसरा ड्रम. दुसऱ्या ड्रममध्ये त्यांनी 22 टीनची पावडर टाकली आहे, बुरशीनाशक आणि तुरटी. 22 टीन आणि तुरटीचे हे मिश्रण आहे. त्यामध्ये हे तर केळी ठेवली जाते. त्यातून उचलून त्याचं वजन केलं जातं. आता सध्या जे आहे ते 14 किलोच्या बॉक्सचं पॅकिंग चालू आहे एक्सपोर्टचं. तर अशा पद्धतीनं 14 किलोचं वजन करून पुढं ठेवलं जातं. वजन केल्यानंतर ही जी कंपनी आहे, एक्सपोर्टर कंपनी आहे, SK नावाची जी कंपनी आहे, SK हां, श्रीकृष्णा. तर ते त्यांचे स्टिकर वगैरे लावून बॉक्समध्ये ठेवले जातात. आता बॉक्स जर तुम्ही आपण बघितलं तरी अशा प्रकारचे एक्सपोर्टचे चांगल्या क्वालिटीचे बॉक्स असतात. त्याला वरती त्यांचं स्वतःच्या ब्रँडचं पॅकिंग असते. त्यानंतर ही सिस्टीम कसे कसे आहे तुम्हाला दाखवतो. त्या बॉक्समध्ये एकतर आपण बघूया कसं कसं आहे त्यांचं पॅकिंग करण्याचं काम असते ते. हे जसं थर्मोकॉलचा पेपर असतो त्या पद्धतीचा एक हा पेपर आहे, म्हणजे घडावर घड घासू नये. हा एक मोकळा बॉक्स घेतात, त्यामध्ये एक पुट्टा टाकला जातो. त्यानंतर एक कॅरी बॅग असते. कॅरी बॅग नंतर एक परत पुट्टा टाकला जातो. पुट्ट्यानंतर हे जे थर्मोकॉल आहे प्रत्येक घडाला लावलं जातं, जेणेकरून कोणतेही घड एकमेकाला घासणार नाही किंवा खराब होणार नाही. अशा पद्धतीनं त्याचं पॅकिंग केलं जातं. पॅकिंग करून ते पुढं पाठवलं जातं. तर पुढं काय चालू आहे आपण बघूया. ही जी फूड सिस्टीम आहे त्यामध्ये जे काही एअर आहे ते पूर्ण एअर बाहेर काढून घेण्याचं इथं व्हॅक्यूम क्लिनरनं हे पूर्ण हवा आतली काढून टाकली जाते. हवा पूर्ण काढून टाकून लबरन ते पॅक करून पुढं पाठवलं जातं. आणि आत हवा काढून दिल्यामुळं कोणत्याही प्रकारचे त्यात काय कीटक वगैरे जीवजंतू राहत नाहीत, पूर्ण हवा निघून जाते. हे आपण बघतोय पूर्ण ते वरती टाकल्यानंतर त्यानंतर जे काय आहे त्यावर परत त्यांचा जो शिक्का आहे आपण इथं बघतोय, ते त्यांचा जो शिक्का आहे तो शिक्का इथं वर स्टॅम्प मारला जातो. म्हणजे पॅकिंग डेट असेल किंवा त्यांच्या कंपनी जे काय असेल, ते 14 किलोचे बॉक्स असे स्टॅम्प भरून लोडिंग करून हा माल पुढे पाठवला जातो. तो 2-3 दिवस कोल्ड स्टोरेजला राहतो आणि त्यानंतर मग जहाजाच्या मार्गे बाहेरच्या देशात पाठवला जातो. तर अशा प्रकारे खूप चांगल्या प्रकारची इथं पॅकिंग सिस्टीम आपल्याला लाईव्हमध्ये बघायला मिळते. तर कोणती जी गोष्ट जास्त हवा बंद करून ठेवले तर जास्त टिकते. मग हवा बंद करण्यासाठी त्या बॉक्समध्ये पूर्ण अशी हवा काढून घेतली जाते, कारण की ही केळी अजून कमीत कमी महिना 2 महिना मार्केटमध्ये येणार नाही आहे. भैया कितना टाइम लगता है? कितना? 4 महिना रहता है. आणि इथंच त्यांचं पॅकिंग बनवायचं वगैरे सगळं सिस्टीम सोबत असते, कारण की एक्सपोर्ट करण्यामध्ये पूर्ण असं ज्या गोष्टी असतात त्या स्टँडर्ड जपायला लागतं. कारण की जर तुम्ही कंटेनर एखादा पाठवला आणि त्यांच्या स्टँडर्डनुसार तुम्ही जर पॅकिंग केलं नसेल किंवा माल पाठवला नसेल तर तो रिजेक्ट केला जातो. त्यासाठी खूप जास्त काळजी इथं घेतली जाते. आपण बघू शकता काय क्वालिटीचा माल आहे.
आणि प्रत्येक गोष्टीला त्यांचं ब्रँडिंग आहे. त्यातल्या आतली कॅरी बॅग असेल तरी कॅरी बॅगवर त्यांचं ब्रँड नेम आहे, त्याच्यावर स्टिकर आहेत किंवा त्यांचे जे बॉक्स आहेत. बॉक्स जर आता आपण बघितलं तरी हा लहान बॉक्स आहे, SK Shrikrishna fresh banana म्हणून त्यांची कंपनी आहे. त्यावर नेट वेट वगैरे, स्टोरेज टेम्परेचर, ज्या काही त्यांच्या स्टँडर्डप्रमाणे सगळ्या गोष्टी इथं दिलेल्या असतात.
সাধন করে এরকম সাধন করে আর প্যাক করে সুন্দর করে রেখে দিলে বক্সে ভরে বক্স চেক করে হয়তো বলে 6 মাস পাকে না, যেমন করার কেলা তেমনই ধরা হয়ে।
तर केळीची पॅकिंग सिस्टीम तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवू शकता आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे नवीन नवीन जर व्हिडिओ बघायचे असतील, माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.